या जनतेनं या बरोबर देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, मोठे दादा आणि खासदार साहेब, त्याचबरोबर माढा हा मतदारसंघातील तमाम जनता, माझे आई वडील, माझे सर्व सहकारी, जे मित्रपरिवार, जो माझ्याकडं कुठल्याही अपेक्षांशिवाय त्या ठिकाणी माझ्यासोबत राहिला, तळागाळातला माणूस, मला ज्यांनी साथ दिली मोलाची, त्या सर्व जनतेचे त्या ठिकाणी मी तमाम मी यश त्यांना समर्पित करतो.
ज्योतिताई
शरद पवारच्या पट्ट्यांना धपका दिलाय.
नक्कीच पवारसाहेबाचा पट्टा आणि माढा मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी त्यांना धपका दिला.
ज्योतिताई कुलकर्णींनी सांगितली मला न्याय मिळाला, पहिली प्रतिक्रिया काय असणार?
खरंच ज्योतिताईंवरती झालेला अन्याय, एखाद्या माणसाचा जीव घेणं आणि त्यांना एवढ्या वर्षानंतर त्या न्यायासाठी प्रतीक्षा करावी लागली. आज खरंच या निवडणुकीमध्ये त्यांना गणेश काका कुलकर्णींना ही श्रद्धांजली म्हणून मी अर्पण करतो.
त्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर गावातून लीड त्यांना जाणार म्हणत होतं, परंतु मो मोठा विश्वास त्या ठिकाणी मा- मा- माढ्यातील जनतेने दाखवलाय, त्यांच्या संदर्भात काय सांगाल?
मी ज्या ज्या विजनच्या माध्यमातून माढा मतदारसंघातील प्रत्येक गोष्टी बांध बोललोय, उद्या मुंबईला जाऊन भेटल्यानंतर परवा दिवशीपासून मी बैठक घेऊन सगळ्या कार्यक्रम त्या ठिकाणी राबवून शेवटच्या माणसापर्यंत जे जे शब्द दिलेत ते ते विजन आपल्यासमोर मांडून भविष्यकाळात हे सगळं करून दाखवण्यासाठी मी आत्तापासून कामाला लागलो.
फॉर्म भरताना तुम्ही बबनदादा शिंदे यांचा आशीर्वाद घेतला होता. विजयानंतर तुम्ही कधी आशीर्वाद घेण्यासाठी जाणार आहे निमगावला?
जाणार आहे. दादांचा आशीर्वाद मलाच मिळाला आहे असे या निकालात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.